पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथून जवळच असलेल्या भोकरी ग्रामस्थांनी जामनेर ते पाचोरा महामार्ग एकोणावीसच्या हद्दीत पीजे रेल्वे फाटकापासून तर भोकरी गावात जाण्यासाठीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं आहे. या अतिक्रमणामुळे बाहेर गावावरून येणाऱ्या वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच या अतिक्रमणामुळे या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलेलं असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. तसेच हे अतिक्रमणधारक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांवर दादागिरी करत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. म्हणून हे अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं अशी मागणी केली जात आहे.